छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळ्याचं अनावरण आज ढवळगडावरती झालं आहे. आपल्यासोबत सह्याद्री प्रतिष्ठानचे सदस्य आहेत. दादा, काय सांगाल, नक्की काय भावना आहे?
आम्ही ह्या वर्षाची म्हणजे ह्या सोहळ्याची आम्ही कमीत कमी 2 वर्षापासून वाट बघत होतो. स्मारक बसून आमचं कमीत कमी 1.5-2 वर्ष झालेत. या स्मारकासाठी आम्ही जेवढं पण कष्ट केलेत, हे सगळ्यांचे हे जेवढे पोरं थांबलेले आहेत हे कमीच आहेत. त्यांचे ऋण फेडण्यासारखं आमच्याकडे काहीच नाही आहे. आणि हे जवळपास 5 टनाची मूर्ती आहे ही वडून आणण्यासाठी जेवढ्या पोरांनी किंवा दुर्गसेवकांनी आमच्या जेवढी मदत केली आहे त्यांचे अत्यंत पावसा पाण्यात ऊन वारा पाऊस काहीच नाही, रात्रीच्या अक्षरशः 2-2 3-3 वाजेपर्यंत पोरं इथं मदत करायचे. हे दगडं आणणं जवळपास आम्हाला वर मटेरियल आणायलाच 1.5 वर्ष जवळपास गेलेलं आहे. तर त्याच्यानंतरचा जो सोहळा आम्ही जो आता अनुभवतोय ते म्हणजे अलौकिक आहे. आम्हाला ते आनंद अश्रू म्हणा किंवा पूर्णपणे आमच्यासाठी हे अविस्मरणीय क्षण झालेला आहे हा. आणि याच्यासाठी आम्ही एवढंच म्हणू शकतो की महाराजांची कृपा आहे. महाराजांची कृपा असल्याशिवाय आमच्याकडनं एवढं होणार नाही. आणि इथून पुढं पण अशी सेवा आमच्याकडनं चालत राहील. आणि जेवढं आमच्याकडनं या स्मारकासाठी सुरक्षा देता येईल किंवा आम्ही आता इथं बरंच अजून काय काय सुधारणा करणार आहे, तर इथून मला पुढच्या काळामध्ये सुधारणा दिसत जातील किंवा तुम्ही पुढं जरी आलात तरी तुम्हाला होऊन जाईल.
असं म्हटलं जातं जगामधलं संभाजी महाराजांचं हे आगळ वेगळं स्मारक आहे. कशा रूपानं आगळ वेगळं?
कारण की महाराजांच्या तुम्ही दोनच फक्त मूर्ती स्मारक बघितलेत, एक सिंह फाडतानाचं आणि एक उभं स्मारक. जगातली ही गडावरची, तुम्ही किल्ल्यावर संभाजी महाराजांचं कुठं पण जावा किंवा गडावर जावा, कुठंच ही अशी संभाजी महाराजांची स्मारक नाही आहे किंवा मूर्ती कुठंच नाही आहे. आणि ही जी मूर्ती आहे ही पूर्ण अखंड कृष्ण प्राशनात बनलेली मूर्ती आहे. ही पूर्ण म्हणजे प्रभावळ जर सोडली तर अख्खं पूर्ण जी मूर्ती आहे दगडामध्ये बनलेली आहे. आणि ह्या मूर्तीचं कमीत कमी 1 ते 1000 वर्ष कमीत कमी ह्याची लाईफ सांगितलेली आहे आम्हाला. आणि ह्या मूर्ती पण बनवण्यासाठी आम्ही प्रत्यक्ष आम्ही त्या मूर्तिकारासोबत कॉर्डिनेशन किंवा इतिहासकार जे होते त्यांच्यासोबत सगळ्या गोष्टी कॉर्डिनेट करून आम्ही ह्या मूर्तीचा जीर्णोद्धार किंवा बनवलेली आहे.
ढवळगडावरती एकंदरीत पुढील भविष्यकाळात काय करण्याचे प्लॅन आहेत किंवा इतरही किल्ल्यावरती, महाराष्ट्रातील इतरही किल्ल्यावरती नक्की काय करण्याचे प्लॅन आहेत भविष्यात?
आता सध्या तरी सह्याद्री प्रतिष्ठान पूर्ण महाराष्ट्रभर हिंदुस्थानात आहेत. तर आता सध्या असं ठरलं की ज्या गडांवर किंवा किल्ल्यांवरती मंदिरं नाही आहेत किंवा जिथं काहीच नाही आहे तर तिथं आपण जाऊन मंदिरं बांधायची, जेणेकरून जे पण पुढच्या काळामध्ये जे गड जिहाद होतात आहेत त्याच्यापासून आपल्याला थोडंसं म्हणजे नाही का तिथं पुढं जाऊन आपल्याला ते बघायला भेटलं नको किंवा त्याचं पूर्ण मस्जिद झाली आहे असं न बघता आपल्या हिंदू धर्मासाठी जे आपण सगळं करतोय त्याच्यावरतीच त्यासाठी हे आमचा एक संकल्प आहे.
नक्कीच. तर हे होते सह्याद्री प्रतिष्ठानचे सदस्य. वेगवेगळ्या माध्यमातून गडसंवर्धनाचं काम सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून महाराष्ट्रासोबतच पूर्ण हिंदुस्थानात केलं जाते.